मल्लासम्राट रावसाहेब अप्पा मगर, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर बोलतील.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तुम्हा आम्हाचे सर्वांचे कुस्तीगिरांचे आवडते, या महाराष्ट्रातच आहेतच आहेत, पण भारताचे आवडते नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब, या महाराष्ट्रातून आलेले सर्व कुस्तीगीर, हिंदकेसरी, रुस्तुमे हिंद, अर्जुन अवॉर्ड आणि त्यांच्या पाठीमागं आलेले त्यांचे कुस्ती शौकीन चाहते. मला पवार साहेब काय, आम्ही बारामती आणि तिथं अकलूज जवळजवळच आहे, सगळे एकामेकाला माहीतच आहे, पण कुस्तीगिराविषयी बोलायचं आहे मला. अघटित घटना घडून जातात, वेळ संपून जातो, झालेल्या कृती मनात राहतात, पण ते कुठंतरी उकल केली पाहिजे. मी बी रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा कुस्ती विभाग पंच होतो. महाराष्ट्रातली कुस्ती जवळजवळ संपत आलेली आहे. पवार साहेबांना एकच विनंती करतो, पवार साहेब आपण लक्ष घाला. आज जसं तुम्ही राजकारणात लक्ष घातलंय तसं तुम्ही या पैलवानकीच्या क्षेत्रात लक्ष घाला. कोल्हापूरचा दबदबा होता, खंचनाळे पैलवान, आंधळकर पैलवान, दादू चौगळे, हरिचंद्र बिराजदार, मोहम्मद हनीफ, चंबा मुतनाळ आले कोल्हापूर. अन्याय झाला, इथे आबा बसलेत. गुंडा पाटील 10 वेळा महाराष्ट्र केसरी झाला असता. फक्त माझ्यासारखी एक ते एक व्यक्ती होती कोल्हापूरला, गुंड्याला खेळू देत नाही. अरे त्याने काय, तो जन्म महाराष्ट्रातला आहे, जन्म कोल्हापूर जिल्ह्यातला आहे, का खेळू द्यायचं नाही? ठरलंय आपलं. ह्याचा आवाज उठवल्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं 3 नावं माझी कट झाली. ठीक आहे, लय माझी चांगली परिस्थिती आहे, तुम्हा माझ्या आशीर्वादानं माझं चांगलं आहे, मी काय मेलो नाही. तर असं न होता आपली कुस्ती कशी मोठी होईल, आपण वेळोवेळी आजचा जसा मेळा कुस्तीगिरांचा भरला असंच पवार साहेबाला बोलवावं, वेळ मिळेल तवा. त्यांना भारतातली कामं आहेत, त्यांना आपल्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, पण आपणही त्यांच्याकडेच गेलं पाहिजे आणि आपली कुस्ती सुधारावी महाराष्ट्रात, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.